अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे, त्यामुळे खरंच मला पडू दे.
नमस्कार आप्पा.
राम राम.
ते आमच्या पुचट पॉडकास्टमध्ये स्वागत आहे.
ते प्रश्नोत्तर झाल्यानंतर पैसे मिळतील ना बा?
अबे साले.
कशाचे पैसे? तुम्ही काय पैशासाठी आले काय?
नाही, ते काँग्रेसवाल्यांनी पैसे दिले होते मला.
आप्पा, पैशापेक्षा पण देश महत्वाचा आहे, त्यावर बोला.
देश तर भारीच चालू आहे, मोदी आहेत, काही टेन्शन नाही.
काय बोलता? बर, महाराष्ट्र राजकारण आधी कसं होतं, आता कसं आहे, काय वाटतं?
राजकारण कसं असतं तसं आहे.
जरा नीट सांगा समजावून.
आता कसं सांगू, हे बघा, आधी बाळासाहेब ठाकरे होते, सोनिया गांधी होती, पवार साहेब होते. आता बाळासाहेबांचा पोरगा आहे, सोनियाचा पण पोरगा आहे आणि पवार साहेबांची पण पोरगी आहे. आणि हे सगळे एकट्या मोदींच्या विरोधात उभे आहेत.
सारे मिलके हमको पागल बना रहे।
बरं, मग काय वाटतं, ते पवार साहेब पंतप्रधान होतील काय?
<laughs> ते साहेब झालेत 82 वर्षांचे. ते भाषणात काय बोलतात, टीव्हीवर काय बोलतात, मला काही बी कळत नाही. वय झालं पण सत्तेची हाव जात नाही बघा. स्वतःला ते संतूर साबणाच्या जाहिरातीतल्या बाईसारखे समजतात. संतूर आजोबा समजतात का काय ते पण कळत नाही. अरे रिटायर व्हायला वेळ आली तुमची, रिटायर व्हायची वेळ आली. शेवटी पुतण्या काकाच्या हट्टाला कंटाळून सोडून गेला, पण ते काय हटायला तयार नाहीत. त्यांना आता मुलीला पंतप्रधान करायचं आहे म्हणून.
काय बोलता? <laughs>
अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे, त्यामुळे खरंच मला पडू दे. जे काही बाहेर घडतंय ते घडू दे, डावे उजवे भिडतायत तर भिडू देत, आवाज त्यांचे चढतायत तर चढू देत, रडू देत, रडणारे ओक्साबोक्षी, उडणारे पक्षी भिक्षी उडू देत.